आज आपण आलोय भारतातील सगळ्यात मोठ्या मारुतीरायांच्या गदेच्या जवळ. तर welcome back to my YouTube channel. मित्रांनो, आज आपण आलोय भारतातील सगळ्यात मोठ्या मारुतीरायांच्या गदेच्या जवळ. तर गदा तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप मोठी अशी गदा आहे.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय संगमनेरमधील पेमगिरी गावातील बहुचर्चित असणाऱ्या हनुमान मंदिरामध्ये. आता असा परिसर असल्यावरती बहुचर्चित तर असणारच ना. मंदिराच्या परिसरामध्ये शनी शिंगणापूरचे प्रतिकृती असणारे शनिदेवाचे मंदिर आहे आणि हनुमानाचे मुख्य मंदिर हे लाकडी बांधकामातील आहे. लाकडी बांधकामामध्ये असल्यामुळे हीच मंदिराची प्रमुख ओळख बनली आहे. हनुमान मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यामध्ये हनुमानांची सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. मुख्य गाभाऱ्याच्या डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणींची सुंदर अशी मूर्ती दिसते आणि उजव्या बाजूला दत्तगुरु आणि श्री स्वामी समर्थांची मूर्ती बघायला मिळते. आणि या मंदिराला एक्सलन्स बुक ऑफ रेकॉर्डचा किताबही मिळाला आहे. आणि त्याच्याच बाजूला या फ्रेममध्ये रामायणातील काही प्रसंग दाखवण्यात आलेले आहे. मंदिराचा जीर्णोद्धार तसा 1940 पासून चालू झाला होता. मंदिराचे संपूर्ण काम हे 31 मार्च 2018 साली पूर्ण झाले.
मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करून जा. व्हिडिओला कमेंट, लाईक थांबले नाही पाहिजे मित्रांनो.